哎呦我的妈！
No, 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 no.
Hi guys, नमस्ते, राम राम मंडळी, कशा आहात? नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपला ब्लॉग आहे ना, तो आज हिंदी आणि मराठी या व्हर्जनमध्ये होणार आहे. याचं कारण पण तुम्हाला मी सांगते. आता जिथं तुम्हाला हा व्ह्यू दिसतोय ना, तिथेच आम्ही एक छोटंसं फार्म हाऊस आहे आणि जे माझ्यासोबतची मैत्रीण आहे ना, ती आहे हिंदी. आता ती बोलत होती की आप हिंदी में ब्लॉग बनाओ, इसीलिए आज मैं थोड़ा हिंदी थोड़ा मराठी ऐसा करके ब्लॉग ये कर रही हूँ. आपको मेरी हिंदी कैसी लगती है वो भी आप कमेंट में बता दो. तो ब्लॉग स्टार्ट करते हैं, कर चुके हैं. जो मैं घर पे सब आ, क्या बोलूँगी, अभी शूट करना मुझे टाइम नहीं मिला. जैसे हम इधर आए फिर मैं थोड़ा सा शूट करना आपको भी दिखा दे ऐसे मैं. तर इथं स्विमिंग पूल होतं. आता छोटंसं रिस हे फार्म हाऊस आहे पण खूप छान आहे, अच्छा है, छोटा सा है फिर बहुत अच्छा भी है. और हम लोग उनका तीन, एक बेटी और दोनों मेरे फ्रेंड और उसका हस्बैंड और हम चार जन ऐसे मिला के फैमिली भी हमारा छोटा ही था. तो हम लोग गए, इधर है टेबल, इसमें हम खाना वगैरह खाएंगे बाद में, अभी तो खाने खा नहीं खाएंगे, अभी बनाना भी है. अभी सब मैं शूट करूँगी या नहीं करूँगी, मुझे कर होगा करना होगा या नहीं होगा बता दूँगी, बट जो भी मैं करूँगी ना वो आपके साथ शेयर करूँगी ज़रूर. तो पीछे को इधर जो थोड़ा सा खेलने के लिए है, उसमें बच्चे लोग और हम भी एंजॉय कर रहे हैं, लेकिन हमारा कुछ शूट नहीं किया. और जो बच्चे लोगों का है वो अच्छा है. आपको कैसा लगता है ऐसे? और ये बारिश का मौसम था, इतना बहुत मौस अच्छा मौसम था ना कि मैं क्या ही बोलूँ. बहुत अच्छा लग लग रहा था उधर. छोटा सा ही था, कोई ज़्यादा पब्लिक भी नहीं थी, हाँ कोई भी नहीं था, इसीलिए रहने के लिए भी वही जगह था. लेकिन हम लोग सुबह गए थे और शाम को वापस आने वाले थे.
तो इधर थोड़ा सा बारिश की वजह से झूला वगैरह गीला हो गया था, तो सबने ऐसा करके खड़ा रह के खेल दिया है. आणि इथं आंब्याचं झाड एवढं छान होतं ना, मस्तच होतं. पपयाची झाडं होती, आंब्याचे होते, इथे छोटे छोटे असेच होते. इकडे आहे ना त्या जे रिसॉर्ट असतं ते गाडी उभी केली होती, त्यांची होती, ते फार्म हाऊसवाल्यांची होती, आपली नाही, आपली दुसरी आहे, तुम्हाला मी दाखवेल. आपली तर तुम्हाला माहितीच आहे, वॅगनर आहे. तर इथे सगळं खेळ वगैरे सुरू आहे. आता माझं थोडंसं हिंदी थोडंसं मराठी व्हर्जन तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे का. मी आधीच जसं बोलले की हिंदी माझं ब्लॉग बनवायचं कारण म्हणजे तेच आहे. ते बोलायला लागले की हमें भी समझ नहीं आता हिंदी, तो सॉरी मराठी, तो आप थोड़ा सा हिंदी में बात करेंगे तो मुझे भी समझ आएगा, वो बोल रहे थे, इसलिए मैं हिंदी में भी थोड़ा शूट किया है. अभी आप आ, देख लो, इसका इधर का सब व्यू है. व्यू अच्छा था और स्विमिंग सबसे ज़्यादा अच्छा लगा, तो स्विमिंग अच्छा लगा. बारिश भी आ रहा था, बच्चों भी एंजॉय कर रहे थे. ते थोडेसे रील वगैरे पण बनवले, थोडंसं तुम्हाला हे केले मी. आता रील तर इंस्टाग्रामवरती वगैरे किंवा यूट्यूबच्या शॉर्टवरती सुद्धा टाकणार आहे, तिकडे तुम्ही बघा. आणि असं मस्त असं हे बघू शकता तुम्ही. आता आहे ना इथे आता स्विमिंग आहे ना करणार आहे. तर जे तिथं हे नव्हतं मग तिथंच हवा त्याचं आता आपण ह्याला ट्यूब आहे ना, हे ट्यूब मारते, त्याला प येत नव्हतं आणि खोल होतं, पूर्ण डीप होतं, त्याच्यामुळे ह्याला हे ट्यूब मिळून केले. इकडे बघा देशी कोंबडी तिथे होत्या फार्म हाऊसवरती, तिथलीच एक कोंबडी घेतली होती आणि आम्ही स्वतः बनवलं होतं. तिथल्यांना काही त्रास वगैरे दिला नव्हता, तर तिथे मित्राचंच होतं, त्याच्यामुळे स्वतःच बनवलं होतं. बघू शकता इथं एक अख्खी कोंबडी होती. आता माझा तर श्रावण आहे, मी तर खाणारच नव्हते. आता तुम्ही मागच्या जेवढे मागचे ब्लॉग बघितले असतील ना ते तर तुम्हाला समजलं असेल की मी श्रावण पाळायला होतं. तर इथे ते सगळेजण खाणार होते, फक्त मी एकटी खाणार नव्हते. तर माझ्यासाठी सुद्धा काय आहे काय नाही तुम्ही पुढे बघाच. असं स्पेशल असं काही नाही आहे, पण सिम्पलच आहे. पण तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, देखते रहो देखते रहो ब्लॉग. मुझे ना आदत नहीं है हिंदी में ब्लॉग बनाने की, इसीलिए मैं मराठी बात करती हूँ और वो बोल रहे थे कि हिंदी में बोलो हिंदी में बोलो, तो समझ ही नहीं आता कि कभी हिंदी बोलने के कब मराठी बोलने के. और एक दो बार मराठी बोल रही थी ना, तभी से ही मराठी मराठी चालू था. चलो ठीक है, कोई बात नहीं, हम मराठी है तो मराठी बोलना चाहिए, आपको सबका भाषा का आदर करना चाहिए.
तर बघा, इथे ही घा इतकी घाबरत होती आणि हात जीवन आहे ना, तिला पाण्यामध्ये ओढत होता. तर त्यांची इथेच भांडण चालू झाली. ही इतकी ओरडत होती नुसती, घाबरट घाबरते खूप, म्हणजे खूपच घाबरत होती. तिला सांगितलं की ह्या ट्यूबमुळे बुडू शकत नाही किंवा तिथे पाणी असं तिला कमी वाट जास्त वाटत होतं मस्त. बघा, आता आम्ही एन्जॉय वगैरे केला आणि मस्त जेवायला वगैरे इकडे बसलो. तर यांना राईस आणि हे चिकन होतं देशी कोंबडीचं आणि ते सगळेजण बसले होते. तर हे पाण्यामध्ये परत जायचं म्हणून कपडे वगैरे चेंज केले नव्हते. तर आम्ही सगळ्यांनी चेंज केले होते, कारण आम्हाला परत जायचं नव्हतं पाण्यामध्ये नंतर ना. तर या अकलूने चेंज केले होते. तर आता मला बघा, फ्राईड राईस आहे व्हेज. तर हा फ्राईड राईस छान होता, इतकाही काही हे नव्हतं. शेजवान चटणीबरोबर ती हा फ्राईड राईस घेतला. आणि आता हे सगळं आम्ही आवरून वगैरे परत चेंज केलं मुलांनी आणि आता आम्ही निघालेलो आहे घरी. तर हा पूर्ण रिसॉर्टचा ब्लॉग तुम्हाला क कसं वाटला कमेंटमध्ये सांगा. कैसे लगे आप सबको ये पूरा ब्लॉग, कमेंट में ज़रूर बताना. और हिं सगळ्यात महत्त्वाचंच म्हणजे की तुम्हाला हा ब्लॉग हिंदीमध्ये आवडतो का, ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगायचं आहे. ही आहे आप तर ही आहे आमची कारभारीण. आणि माझं हिंदीचं भाषा तुम्हाला आवडली का? मला हिंदी कशी वाटते? तुम्ही मराठी हिंदी मिक्स ब्लॉगिंग कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब आणि बेल आयकन क्लिक करायचं. तुम्हाला असेच नवनवीन ब्लॉग बघायला भेटतील. बाय.